नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीनिमित्त आमच्या गावामध्ये शिवजयंती साजरी केली जाते, तीच तुम्हाला मी या व्हिडिओतनं दाखवणार आहे. तर चला मग. तर मित्रांनो, आता मंदिरामध्ये आलो आहे आणि मंदिरामध्ये तयारी बघा खूप सुंदर केलेली आहे. सगळे आम्ही इथे आम्ही पाया पडून घेतो. मुजरा करायचं. आता आम्ही पाया पडून घेतोय.
या ठिकाणी हा नवतरुण मंडळाने जो दोन हजार पंचवीस पासून जी सुरुवात केलेली आहे ते आपण
कायम करावा असं बोल.
त्यांनी जी सुरुवात करून दिलेली आहे ते आपण आपल्या मंदिरामध्ये ते टिकवून ठेवावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आज शिवरायांचं महत्व जे काय आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याचा इतिहासही माहिती आहे. म्हणून आज आपण या भूतलावर या ठिकाणी आपण आहोत हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, शिवरायांचा इतिहासही माहिती आहे. अशा पद्धतीनं आपल्या या नवतरुणांना असं स्फूर्ती निर्माण झाली की आपण कुठेतरी शिवरायांचं या ठिकाणी पूजन करून ही शिवजयंती साजरी करावी अशा पद्धतीचा त्याने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यांनाही वाडीच्या वतीने आणि महिला मंडळाच्या वतीने आपण सर्वांनी धन्यवाद देऊया आणि आजचा कार्यक्रम आपण साजरा करतोय. हा कार्यक्रम साजरा करत असताना खूप आनंद होतोय, सगळ्यांनाच आनंद होतोय, नवतरुण मंडळाने आनंद होतोय. तेव्हा आपण सर्वांनी इथे यायचं, पूजन करायचं आणि निघून जायचं आहे. आता थोड्या वेळामध्ये
बोल बोल ते
इथे थोडीशी घोषणा दिली जाणार आहे. तर
मोठ्या.
गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की, गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर मंदिरात ना आता आपण तिकडे आपली विहीर आहे ना तिकडे जाणार आहोत. तर तिकडे जातोय व्हिडिओ काढायला, तर तुम्ही बनून राहा व्हिडिओ. चला आता आपण ते विहिरीजवळ पोहोचलो आणि माझ्या मागे बघते ती विहीर आहे आमच्या गावाची, यातलं पाणी पितो आम्ही. तर तुम्ही विहीर बघू शकता, आत्ता भरलेली दिसते, नंतर उन्हाळ्यात बघाल ना तेव्हा पूर्णपणे सुकलेली असते. तर इथे नक्की काय विषय आहे ना तो तुम्हाला दाखवतो, सूर्यनाप्पा सांगतील तुम्हाला.
म्हणून आमचा हे बघा, सगळ्यांच्या मते एक विषय असा आहे, काही झालं तर या तीन विहिरी आहेत, या तीन विहिरींना आता एप्रिल पासून खाली एक आहे.
त्याच्या खाली तीन विहिरी आहे. हो. त्या बंधाऱ्याच्या खाली, बंधाऱ्याच्या खाली तीन.
हा त्या हा ग्रामपंचायतने मंजूर केलेला बंधारा असल्यामुळे आपण आमच्या फायद्याची ती गोष्ट झाली पाहिजे.
तिथं रे रेंज आहे वरती जाऊया.
वरटकरवाडी, मधलीवाडी म्हणजे ही जी वाडी आहेत आमच्या पाच नि पाच नि तीन आठ आणि गुडघे या तिन्ही वाडीच्या लोकांना त्याचा उपभोग होईल अशासाठी आपण हे बंधारा बांधतोय.
दहा वाड्या.
आणि त्याच्यानंतर आम्ही नंतर घेणार आहोत तो विषय वेगळा आहे, पण आता जे आहे ते आता ह्या याचा उपयोग सगळ्यांना झाला पाहिजे अशा पद्धतीचा हा बंधारा.
नाही ते ना. तुमचं रेंज आहे का मोबाईलला?
हा
रेंज आहे नाही, इथे नाही, नदीत नाही ना.
नाही, नाही, तिथे जावं लागेल.
त्याचा उपभोग सगळ्यांना झाला पाहिजे, बरोबर ना?
दोन मिनिटं वरती बरोबर.
आणि जेवढं चांगलं काम होईल तेवढं लोक आम्ही सहकार्य करू तुम्हाला चांगल्या पद्धतीनं. या ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच पण आहेत, सगळे सदस्य आहेत, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख हे केंबळे,
थोडं सरकता.
कांबळे, हे सगळे लोक आहेत
नाही, तिकडे नाही.
फोटो तर काढू दे असा.
तिथे. आमचे सरपंच वरोडकर आहेत, कांबळे आहेत, सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत धारवाडीच्या, वरोडकरवाडीचे अध्यक्ष आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत.
सरका सरका थोडं. म्हणजे अध्यक्ष आहे, सदस्य आहेत.
हे सगळे लोक इथे आता पाणी करण्यासाठी सारंग आमचे आलेले आहेत,
हो, फोटो काढा या.
फोटो काढा एवढं इकडे आता.
हे सगळे आलेले आहेत. ते ओणी ग्रामपंचायतीचे सरपंच अंकित निवाते आणि सर्व ग्रामस्थ मंडळी, आमचे कांबळे, केंबळे वगैरे सगळी मंडळी ही इथे उपस्थित राहिली होती. आणि उपस्थित असताना एक योगेशदादा, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून कृषी विभागाकडून आपल्याला ओणनवशेच्या लोकांना एक बंधारा मंजूर झालेला आहे. आणि हा बंधाऱ्याची पाहणी करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर अशोक राठोड आणि मेन कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते मंगेश माटे हे यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. आणि ते नदीची पाहणी करत असताना आपल्याला पुढे दुष्काळ जो होतो एप्रिल मे महिन्यामध्ये, तो दुष्काळ होऊ नये म्हणूनसाठी हा बंधारा आपण या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे, बांधण्याचं काम आपण करतोय. आणि ह्या बंधाऱ्याचा उद्दिष्ट की हे बंधारा जर बांधला तर आमच्या ज्या खाली विहिरी आहेत म्हणजे वरोटकरवाडी, मधलेवाडी, धोपावकरवाडी यांची एक विहीर आहे. आणि तसेच आमची पाच वाड्या म्हणजे धारवाडी, भोईवाडी, ममतुलेवाडी, बौद्धवाडी अशा पाच वाड्या, निवातेवाडी अशा पाच वाड्या मिळून एक विहीर आहे. आणि गुडघ्याची खाली एक विहीर आहे, त्यांचे पण म्हणजे ह्या तिन्ही विहिरीला हे पाणी पुरवठा कसा होईल अशा माध्यमातून हा बंधारा तिथे या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. आणि ह्याची हे सगळं श्रेय योगेशदादा, माननीय गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी या आमच्या भागासाठी अतिशय खूप ह्याने ते लक्ष देत आहेत. आणि आमच्या गावाचा विकास कसा होईल हे ह्यांचं त्यांच्या लक्ष खूप आहे. त्याचप्रमाणे आमच्या निखारगे मॅडम असतील, तालुका प्रमुख उन्मेष राजे असतील, भगवान घाडगे असतील, त्याच्यानंतर प्रदीपजी सुर्वे असतील, विभाग प्रमुख आंबेकर असतील, अशोक टेमकर असतील, अशा लोकांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी हे एकजूट तयार करून हा शिवसेनेचा माध्यमातून हा जो बंधारा आहे तो बांधण्याचं काम आपण थोड्याच दिवसामध्ये सुरू करणार आहोत. आणि त्याच्यासाठी ही सगळी आठ वाडीची लोकं ह्या ठिकाणी जमलेली होती आणि ह्या आठ वाड्याच्या माध्यमातून लोकांना फायदा होईल असं आपण काम ह्या ठिकाणी करतोय आणि त्या लोकांना उपयुक्त असा हा बंधारा ठरणार आहे. धन्यवाद.
आणि व्हिडिओ बनवायचं काय कारण होतं ते तुम्हाला सूर्यनाप्पांनी सांगितलं. तर आता आपण कपडे वगैरे बदलून फ्रेश वगैरे होऊन जाऊया मंदिरात. तर चला, तर आता मित्रांनो हातपाय वगैरे धुवून आता जातोय मंदिरात. चला. आत्ताच आपण मंदिरामध्ये पोहोचलोय आणि ते मंदिरामध्ये सगळी पोरं बघू शकता तुम्ही.
स्पर्धेमध्ये क्षमतावडी आणि अक्कावाडी.
सगळी पोरं आहेत, बारकी पोरं आणि मोठी पोरं आहेत.
स्पॉन्सर असणार शुभम जवेकर. स्पॉन्सर असणार शुभम जवेकर.
आणि इथे आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज इथे आपले. तन्मय जरा साईडला हो.
शुभम जवेकर
बघू शकता तुम्ही.
शुभम जवेकर.
आणि हा आपला तन्मय
त्याचप्रमाणे विराज सारंग, विराज सारंग तुम्ही विराज लवकरात लवकर मंदिरामध्ये विराज सारंग.
आणि राधाकृष्ण आणि गणपती बाप्पा इथे आपले.
हॅलो,
चला मग थोड्या वेळाने भेटू.
शिवजयंती.
आता आम्ही इथे काय खेळ आयोजित केलेले आहेत लहान मुलांचे, संगीत खुर्ची वगैरे, तर तेच मी तुम्हाला दाखवतो.
हॅलो, रेयांश मोरे,
तर इकडे तन्मय बघा, तन्मय हा, कसे आहात?
रेयांश मोरे, स्मित सारंग आणि लवकर लवकर मंदिरामध्ये यायचं आहे.
इथे सगळी बारकी पोरं आहेत. इकडे ऋषभ, इकडे न्यास, इकडे ओम.
हॅलो, सर्व मुलांनी लवकरात लवकर मंदिरामध्ये यायचं आहे. आपण थोड्याच वेळामध्ये स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
इथे आता संगीत खुर्ची सुरू करण्यात येईल. तेज आणि मी कॅमेरामॅन आहो, कॅमेरावर दोघा. तर थोड्या वेळात सुरू करतो, तर बघा तुम्ही.
Two, three, start.
अगरबत्ती लावा, स्टेजवर अगरबत्ती, अगरबत्ती स्टेजवर अगरबत्ती लावा, अगरबत्ती. अरे अगरबत्ती झालेला आहे. आणि विजयी मध्ये लहान गटामध्ये विजयी झालेला आहे रिधन मोरे. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी रिधन मोरेसाठी. त्याचबरोबर लहान गट मुली त्याच्यामध्ये विनर झालेले आहे गार्गी खडपकर. तिच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. बक्षीस समारंभ नंतर आहे, फक्त विनर घोषित करतो आपण. अरे बक्षीस समारंभ रात्री असतो नाईटला. हा ठीक आहे, आपले स्पॉन्सर बद्दल थोड्याच वेळात करायचं आहे. त्याचबरोबर मोठे गट विजयी झालेले आहे तो वियान, वियानसाठी टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. चला आता पण थोड्या वेळाने चमचागोटीने सुरुवात करणार आहोत. सर्वांनी बसून घ्यायचं आहे खाली.
आता खेळ खेळणार आहोत तो चमचागोटी. तर तो खेळ कसा खेळला जातो तो तुम्हाला दाखवतो. तर थोडा वेळात आता खेळ
आणि दुसरी वाद झाली आहे. पाहूया कोण विजयी होते. मला वाटतं सातवी विजयी होणार आहे बहुतेक. त्याला माई सुद्धा चाललेले पुढे पुढे, रोहित सुद्धा निघालेले आहे आणि लाईन तिकडून पार करून इकडे परत यायचं आहे. हात लावायचा नाही, हात लावायचा, हात वर घ्यायचा, हात वर घ्यायचा आहे. आणि मला वाटतं सारी विजय होणार आहे. सारवी विजय होणार आहे. सारवी विजय झालेला आहे. सारवीसाठी.
सावकाश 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 आरामात आरामात शिवा तिकडे, शिवा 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 सावकाश आरामात आरामात आरामात. हो सावकाश, काही नाही काही नाही. आरामात आरामात सावकाश हात मागे घ्यायचे पांड्या. चमचाकोटी झालेला आहे, त्याच्यामध्ये फायनल विन झालेला आहे तो करण. त्याचबरोबर मुलींमध्ये विजय झालेले साध्वी, लहान गट मुलांमध्ये विजय झालेला आहे चमचाकोटीमध्ये शिवा आणि मोठा गट मुलींमध्ये शिया.
आता पूर्ण कार्यक्रम झाले आहेत, पण आता बक्षीस वाटण्याचा कार्यक्रम सुरू करतात. हे बघा ऋषभ बुरणकर.
हॅलो,
हे जोरात करणार.
तर आपण जे आता सहभागी खेळाडू होते त्यांना पण आपण आता बक्षीस देणार आहोत. त्यांना सगळ्यांना बक्षीस द्यायचे. आपल्या फ्रेंड त्यांनी लाईन लावा आणि फ्रेंड सर्कलचे आपले जे कार्यकर्ते त्यांनी सर्वांनी द्यायचे त्यांना. हे नाव घ्यायचं माझा माझा बसायचं बसायचं. सर्वांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा. चला आर्य पहिले यायचं, आर्य बक्षीस घेऊन जायचं तुझं. टाळ्या वाजवा आर्यासाठी जोरात. अरे तू फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते सर्वांनी देत जा बिंदास. आर्य नंतर येणार आहे पांड्या, पांड्या पांड्या पांड्या. त्याच्यानंतर आयुष, आयुष सारंग, अनुज दुपावकर दे. चला त्याच्यानंतर अथर्व वायगणकर, नीरव किसुलकर, स्मित सारंग आणि मॅन फ्रॉम वरवटकरवाडी, याचं नाव वरवटकर भाटकर. चला अंश, मनन, त्याच्यानंतर स्वरा. चला या माई, तुम्ही या सगळ्यांनी. चला पटापट पटापट. दियांशी या. चला गौरवी, अन्वी, साध्वी, खुशी, रुई, सगळ्यांनी या. चला ते बोलायचं नंतर थांबा आधी.
हे फोटो काढत आहे.
ए विरोध उडवायचा आहे, खायचा आहे ते. चला अजून कोण बाकी राहिलेलं का बघा. लावण्या, हे थांबा थांबा थांबा, सगळे झालेले आहेत.
तर आता आपण घरी आलो आहे आणि मित्रांनो ते मी खेळ दाखवले ना ते फायनलचंच राऊंड दाखवले मी तुम्हाला. आणि मित्रांनो काय माझ्याकडून चुकी झाली असेल तर माफ करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोणी नवीन असेल तरी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त कमेंट करा. चला.